स्वातंत्र्य दिन विशेष. स्वातंत्र्य दिन विशेष या कार्यक्रमामध्ये सैनिक समाज पार्टीने विचारधारा मांडली होती की Non Corrupted लोकांच्या हस्तेच ध्वजारोहण कार्यक्रम झाला पाहिजे. त्याचा परिणाम म्हणून सैनिक समाज पार्टीने केलेल्या आव्हानाचा परिणाम म्हणून अनेक ठिकाणी स्वातंत्र्य सेनानी आणि माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम झाल्याच्या खबरी मिळाल्या आहेत. त्यामुळे ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये हे जे करप्टेड नेते किंवा करप्टेड अधिकारी जाऊन त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्याचा जो प्रयत्न केला असेल, त्यांनी स्वतःची करप्टेड प्रवृत्ती लपून ठेवून कार्यक्रम आयोजकावर अनड्यू इन्फ्लुएन्स वापरून उजाड माथ्याने नैतिकता नाही तरी पण ध्वजारोहण केला असेल, असे अनेक ठिकाणं आहेत. आमचे तुकाराम डफळ यांना अनेक ठिकाणचे निमंत्रण आलेलं होतं, परंतु त्यांनी ज्या ज्या ठिकाणी Non Corrupted व्यक्तीच्या हस्ते ध्वजारोहण केलं जात आहे अशा ठिकाणी फक्त हजेरी लावली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा एक मुद्दा पकडला आहे की ध्वजारोहण कार्यक्रम किंवा राष्ट्रीय ध्वजाला नमन करण्याचा अधिकार या करप्टेड प्रवृत्तीच्या लोकांना नाही आणि त्यांनी करू नये. यापुढे सुद्धा हाच पायंडा आम्ही पाडणार आहोत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे खास सरकार सत्तेवर बसवण्याचा गनिमी कावा यशस्वी करून फक्त Non Corrupted व्यक्तीच्या हस्तेच ध्वजारोहण कार्यक्रम झाला पाहिजे असा पायंडा आम्ही पाडणार आहोत, जेणेकरून करप्टेड माणूस जर त्याची नैतिकता जागी झाली तर स्वतःहून तो या अशा पवित्र कार्यक्रमापासून अलिप्त राहील. आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीने आवाहन केलं आहे, करप्टेड लोकांना आवाहन केलं आहे, ठीक आहे, तुम्ही करप्टेड आहात, तुमच्या जागेवर तुम्ही ठीक असाल, तुमचं पाप तुमच्याबरोबर असेल, परमेश्वर तुम्हाला त्याची शिक्षा देईल, त्यासाठी आमचं काही एक म्हणणं नाही, परंतु तुम्हाला आम्ही राजकारणातून आणि प्रशासनातून हद्दपार करण्याची जी रणनीती आखली आहे ती रणनीती आम समाजाच्या नागरिकांच्या हातात देणार आहोत. आम समाजातील नागरिक निश्चित तुमच्या पापाचा घडा भरल्यावर तुम्हाला शिक्षा देणार आहे, कारण की ह्या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे, जेणेकरून हा समाज स्वातंत्र्याची खरी खरी फळे चाखू शकतो. कारण अशा लोकांमुळे, करप्टेड लोकांमुळे या देशामध्ये स्वातंत्र्य नावाला आहे आणि केवळ ध्वजारोहण कार्यक्रमामुळे ते स्वातंत्र्य पुढे न्यायचं आहे. त्यासाठी Non Corrupted व्यक्तीच्या हस्ते ध्वजारोहण झालं पाहिजे. हा सिलसिला मांडल्यावर महाराष्ट्रातील तमाम नेत्यापैकी 90% नेते करप्टेड असतील आणि त्यांनी ध्वजारोहण करू नये. केलं तर त्याची तुम्हाला फळं, त्याची शिक्षा तुम्हाला आम समाजातील नागरिकच देणार आहेत, याची चेतावणी आम्ही तुम्हाला दिलेली आहे. म्हणून हा आजचा दिवस स्वातंत्र्य विशेष दिवस समजून आपल्याला चेतावणी दिलेली आहे आणि सज्जन देशभक्त नागरिकांचे स्वागत करण्यात येत आहे. ज्यांनी Non Corrupted माणसांनी ध्वजारोहण केलं असेल त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.